नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आखली चांगलीच रणनीती. छत्रपती संभाजीनगरमध्ये भारतीय जनता पार्टीसह सत्ताधारी शिंदे गट आणि अजित पवार गटासाठी सगळ्यात मोठी धाकधुकी. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्राच्या हितासाठी सुरू करण्यात आलेल्या भगवा सप्ताहाचा झंझावात अवघ्या महाराष्ट्रात सुरू असून या सप्ताहाच्या माध्यमातून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे महाराष्ट्रात सर्वत्र मार्गदर्शन करतायत. ते आपल्या ठाकरे शैली सरकारचा खरपूस समाचार घेत शिवसेनेचा विचार मनामनात आणि घराघरात पोहोचवत आहेत. याच अनुषंगानं छत्रपती संभाजीनगरमधील बजाजनगर शाखेच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तालुका प्रमुख बाळासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली महाराणा प्रताप चौक येथील सर्व स्थानिक व्यापारी, व्यावसायिक नागरिकांना भगवे झेंडे वाटप करण्याचा उपक्रम राबविण्यात आला आहे. त्यांच्या उपक्रमात सर्व स्थानिक नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी, स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे व अनेकांनी स्वतःहून या उपक्रमात सहभाग नोंदवला आहे. या प्रसंगी विशाल खंडागडे, उपजिल्हा प्रमुख बाप्पाजी दळवी, अरविंदजी तिवर, शहर प्रमुख सागर शिंदे, उपतालुका प्रमुख सुदाम भंडे, लक्ष्मण लांडे, विभाग प्रमुख गणेश सूर्यवंशी, गजानन सरकटे, आत्माराम सातपुते, रामेश्वर पवार, धोंडीबा वरपटे, कैलास वाघ, अनिल मानके, साई पनकडे, अमोल वाघमारे, विष्णू पटले यांच्यासह स्थानिक नागरिकांची देखील मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आगामी विधानसभा आणि महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चांगलाच कामाला लागला असून शिवसेनेचा भगवा ध्वज छत्रपती संभाजीनगर महापालिकेवर फडकण्यासाठी आणि विधानसभेला जास्तीत जागा जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी ठाकरे गटाची रणनीती महत्त्वाची मानली जाते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शिंदे शिवसेनेचे आमदार शिंदे गटात गेल्यामुळे शिवसेनेला जो धक्का बसलाय त्या धक्क्यातून उद्धव ठाकरे स्वतःला सावरून पुन्हा एकदा पक्ष उभा करतील का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.